हे तुमचं गोल होतं, हे वाकड्या तिकडे आहे.
हे हाय हॅलो नमस्कार सखीनो, तर तुम्ही कधी अशा पद्धतीने बांगड्या घातल्यात का? गरम करून बांगड्या नाही, या लाखेच्या बांगड्या म्हणतात ॲक्च्युली. आणि दरवर्षीप्रमाणे संक्रांतीला मी आळंदीत असते, 5-6 वर्ष झाले, 5 वर्ष झाले सॉरी. आणि आळंदीत या अशा लाखेच्या बांगड्या मिळतात, जागोजागी हे लोक बसलेले असतात. आणि सुरुवातीला मी खूप घाबरायचे, मी नाहीच म्हणायचे, पण मैत्रिणी जबरदस्ती करून नाही घालायच्या असतात. आजच्या दिवशी या लाखेच्या बांगड्या सवाष्णींसाठी हे चांगलं असतं म्हणून त्यांनी मला घालायला लावले. आणि आता ती म्हणजे एक माझी एक आवड बनली, म्हणजे संक्रांतीला गेलं की लाखेच्या बांगड्या आवर्जून घालायच्या. आणि यावेळेस मला अजिबात भीती वाटली नाही, 2-3 वर्षाची ती सवय, सुरुवातीला भीती वाटते पण अजिबात काही वाटत नाही एवढं काही, जास्ती गरम पण नसतं आणि खूप सुंदर वाटतात. खूप छान छान कलर असतात, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये असतात. आणि म्हणतात की संक्रांतीला सवाष्णीने या लाखेच्या बांगड्या घालाव्यात म्हणून. तर बघा, हा अनुभव खूप छान असतो, मस्त असतं, मस्त वाटतं असं. तर तुम्हाला पाहिजे तशा तुम्ही सिलेक्ट करू शकता, सिंगल पाटल्या जशा पाहिजे तशा घालू शकता. आणि आम्ही मैत्रिणी मैत्रिणी मिळून जातो आणि सगळ्या जणी आवर्जून घालतो. एकमेकींना घालणं बांगड्या हे पण खूप शुभ असतं. आणि आळंदीमध्ये त्या दिवशी खूप गर्दी असते, खूप लांबून लांबून लोक म्हणजे बायका गाड्या करून येतात, अगदी लांब लांब गावाकडून सुद्धा इथे येतात. खूप अशी जत्रा, मोठीच्या मोठी जत्रा भरते आणि खूप छान छान वस्तू विकायला असतात इथे आणि खूप भारी वाटतं, असं वाटतं एखादी जत्रा भरली आहे आणि मस्त वाटतं तिथं. तर कधी तुम्ही पुण्यात असाल संक्रांतीच्या वेळेस किंवा तुम्ही तिथे राहत असाल तर आवर्जून आळंदीला या संक्रांतीच्या दिवशी, तुम्हाला कळेल की खूप मोठी जत्रा भरल्यासारखी भरते आणि सगळ्या बायका अशा छान वौसा भरायला आलेल्या असतात. खूप मस्त वाटतं. मी स्वतः अनुभवलंय, मी स्वतः 5 वर्ष तिथं जातीये. आता मी दुसरीकडे राहायला गेली आहे तरी पण मी यावर्षी आवर्जून 14-15 किलोमीटर मी तिकडे गेली होती संक्रांतीसाठी, कारण तो आळंदीतला जो अनुभव आहे ना संक्रांतीचा, वौशाचा खूप सुंदर असतो. सगळ्या जणी बायका एकमेकींना म्हणजे ते हळदी कुंकू देतात, ओळख असू नसू, खूप मस्त वाटतं, खूप छान वाटतं.
म्हणजे आपण कितीही आधी मॉडर्न कल्चरमध्ये जगलेलो असू, राहिलेलो असू, कितीही आपण मॉडर्न असू, पण हे असे काही आपले सण आहेत ना पारंपरिक, तर त्याचा एक तो फील असतो तो वेगळाच असतो. म्हणजे तो अनुभव असतो ना खूप छान असतो. म्हणजे त्याच्यामध्ये असं ट्रेडिशनल आणि हे जे रिच्युअल्स असतात, ज्या पद्धती असतात त्या खूप छान वाटतात, मस्त वाटतात साजरी करायला. तर मला तर खूप आवडतात. मी कितीही अशा म्हणजे अदर डेजमध्ये मी कितीही मॉडर्न राहिले आणि आहेच, तरी मला अशा या गोष्टी जे आपले मराठी ज्या सण आहेत, आपले पारंपरिक सण आहेत, जे रिच्युअल्स आहेत, ते मला साजरा करायला खूप आवडतात, ते अनुभवायला खूप आवडतात. तो वेगळाच आनंद असतो. आणि बघा, प्रत्येक ठिकाणी जाऊ तशा प्रत्येक ठिकाणच्या पद्धती वेगळ्या असतात. आता ही एक मला नवीन पद्धत पाहायला मिळाली आणि मी यांच्यापैकी कोणालाच ओळखत नाही, बट स्टील तुम्ही तिथं गेले ना की सगळ्या एकमेकी सवाष्णींना एकमेकींना त्या हळदी कुंकू लावणं, वौसा देणं, एकमेकींना तिळगुळ देणं, हे चालूच असतं. आणि प्रत्येकीच्या मस्त वेगवेगळ्या तिळगुळाच्या वड्या खायला मिळतात, कारण उपवास असतो आणि तो खूप खरंच विलक्षण असतो तो अनुभव. आणि आता जे संक्रांती ठेवल्या होत्या त्या उखाणे घेऊन एकेकीने उचलायचं होतं. उखाण्यांचा आवाज येत नव्हता कारण बाजूला खूप गर्दी होती, खूप आवाज होता, त्यामुळे अजिबात उखाण्यांचा आवाज नीट रेकॉर्ड नाही झाला प्रॉपरली. तर असे प्रत्येक जणी बघा, 5 जणी त्या उखाणे घेऊन घेऊन ते संक्रांती ज्या होत्या त्या खाली घेत होते हळूहळू. आणि तसा त्या पद्धतीचा त्यांचा जो वौसा असतो तो होता. तर मैत्रिणींनो, या व्हिडिओ थ्रू मला एकंदरीत माझा संक्रांतीचा अनुभव, मी संक्रांत कुठे सेलिब्रेट करते आणि एकंदरीत आळंदीचं वातावरण किती सुंदर असतं त्या दिवशी, मला हे तुम्हाला दाखवायचं होतं. तुम्ही तुमचा वौसा घ्यायला कुठे जाता, तुम्ही कशी करता तुमची संक्रांत साजरी, नक्की कमेंट करायला विसरू नका. आणि कसा वाटला हा video, आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हसत राहा, हेल्दी राहा आणि मस्त आयुष्य जगत राहा. Thank you.